नमस्कार मित्रांनो, मी शुभम पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपल्या गावामध्ये आहे गौरिपूजन. कालच गौरी आल्या आणि आज त्याचं पूजन आहे. तर आपण बघणार आहोत तिकडे आपण गौरी पूजतात त्या ठिकाणी जाणार आहोत आणि काय काय कसं कार्यक्रम होतो ते आपण व्हिडिओतर्फे आज दाखवणार आहोत. तर ठीक आहे सर, गाईज कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आपण जाणार आहोत आता गावामध्ये गौरी व्यवस्था त्या ठिकाणी. तर मुंबईवरनं आलेले सर्व गणपतीसाठी आलेत. गाईज आपण गावात जात आहोत आणि ही आमची माहू नवीन पाहुणी आलेले आहेत आमच्या गावात. ते पाहुणे, तुझं नाव काय? नाव नाही ते.
हा.
चला
माहू नसतं ते, माऊ असत.
माहू माझ्यासोबत जोडलेली शामिनी उर्फ श्यामू. चला तर इथं वौशाचा कार्यक्रम होतो. मागच्या वर्षी पण आपण आलेलो. गोल्या,
फळ ठेव आणि फुल ठेव आणि हे ठेव, फुल ठेव फक्त ओटीला.
तर वौशाचा कार्यक्रम सध्या आता चालू आहे.
ए ताईस कुठे झाली रे?
येत आहेत येत आहेत ते.
तिला लवकर या सांगायचं पहिला वसायचं.
पहिला आहे ना, वसवाल्या पहिल्या पाहिजे.
हम्म.
त्यांच्या घरात
नाही आल्या असते ना आपण देतोच ना, पण नाही तर
त्यांच्या घरात घेत का सुपारी? त्यांच्या घरात
सगळे घे पुढं, सगळे घे.
दिवा लावायला लागतो. घरात सांगते, घरात नाही त्यांच्या वापसाची नाही.
कुठला दिवा? दिवा आणलाय काय?
एवढीच आणून ठेवली.
हो आणलाय.
वापसाची असते तर अजून पण आणून ठेवलं असतं.
आमचा गोलू दोस्ती ताई आणि माझे सबस्क्रायबर ताई आणि आमची ताई, दोन्ही पण ताई ताईच आहेत. चला सो गाईज पुढच्या घरी जाणार आहोत आपण. त्या घरात पण व्यवसाय असतो, तर त्या घरी आपण जाणार आहोत, बघणार आहोत तिकडे सुद्धा. म्हणजे आमच्या गावात दोन गौरी येतात, म्हणजे दोन घरात असतात, एक ह्या घरात असते आणि एक आपला दादा आहे सुरेश दादा त्याच्या घरी असते. तर आपण ती त्यांच्या घरी जाणार आहोत आता. हे बघा, तर इकडे पण भरपूर जण आलेत. इथे गाणी वगैरे चालू आहेत.
पाच बलमा गौरायच्या गौशाला गणपतीच्या पूजेला. उठ उठ रे माळिया काय गडबड बोला काय बैल झुंबर आटाला, बैल झुंबर आटाला काय पाणी जाऊ दे पाटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला काय.
त्या इथे वंशाचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडे फोटोशूट चालतोय. फोटो काढायला बघा किती फॅन्स आलेले आहेत.
इकडच्या साईडने, इकडच्या साईडने.
ओ हो, फोटोशूट. स्माईल तर बघा भावांची, भावांची बहिणींची ना <laughs> सध्या सॉरी आमची बहिणींची आहे. आणि ही माझी आई नटून थटून रेडी.
बोलायला
अरे ही बघा कशी टोकवते, ही तर दिसत असेल थोडं थोडं, कोणीतरी टोकवतो. चला
ए, घ्या घ्या बटा बटा घ्या घे.
आपली कुठे आहे?
बाय ह्याच्यावरच घे, ह्याच्यावर.
झाला काय
काय ओवासलं
ए, ही बाई, ही बाई, हा बारक्यात पान.
वाचला ना पण.
हो, ती दोन्ही दे.
ह्या ह्याच्यावर घे.
व्हिडिओ शूटिंग करायचा बाग.
हा हा बा आता आहे ना, पाठी पुढे ठेव.
हो.
मागाशी आणते ना तशी ठेव, म्हणजे पडणार नाही.
हा, पलका घे, पलका आता तो.
हे ते ह्याच्यावर घे,
हा हा, हे बा, हा कपडा कपडा
ह्या कपड्यावर ठेव, पाठी पुढे कर म्हणजे पडणार नाही.
शुभम तिकडं.
हा, जाऊन तिकडं पूज जावाय ना आणि म्हणा
नाही का?
रिनू, या या.
दक्षिणा टाका.
अगरबत्ती नाही लावलीस ना?
है ना, तिथं जाऊन जावायला पाठवून बसव आणि पूजा आणि म्हणा आता किती दक्षिणा टाकता ते टाका. हा, बरोबर आहे. काय लागतं
मग लागेल.
आणि ते टाकतात.
आपण जाऊन पूजा ना त्याला.
हे बघा, हे आमची ताईची म्हणू, काय नाव तिचं?
हे बघ आमचे मनू मिनी.
मिनी. मिनी चिन्नी आणि काय तिचं नाव दुसरीचा? ही हा कोण नवीन पाहुणा लाजतोय बघा कसा. बघ या आहेत माय लेकी तिला. आणि हा आहे भांजा.
काय
हाय कर बाय असं कर. सगळ्यांनी या, सर्वांनी या, सर्वांनी. ए ए मामा,
हाय तर हाय.
अं, ओ भाई मेकअप किट बघा, आमच्या बाईचा मेकअप किट बघा कसा भारी.
मोबाईल मोबाईल
मग मला मेकअप करशील काय थोडासा? कोणाला करतेस?
चलो हाय तर.
हे चल, हे तू एवढी नटलीस कशी काय एवढी? आत्ताच नटून आलेली आमची शामू. गाईज हो, लाईक करो, शेअर करो.
लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बर्थडे गर्ल सध्या गेली, लवकरच येते. आणि ही आहे बड नवीन पाहुणी, आमच्या बर्थडे गर्लची मैत्रीण लाजते. तर गाईज, कालच आपल्या गावी गौरी आल्या आणि आज गौरी वौसा होता. प्रत्येकजण नवीन जो लग्न झालेला असता त्यांचा वौसाचा कार्यक्रम होता, तर तो आपण व्हिडिओतर्फे आज दाखवला. तर तुम्हाला गौरी वौसाचा कार्यक्रम आवडला असेल आणि जे मी कॅप्चर केले ते थोडंफार कॅप्चर केलं तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.